नमस्कार मित्रांनो, मी Sanjay Satyekar. मित्रांनो, मी काही दिवसा अगोदर या रामटेक मतदारसंघाच्या पारशिवनी, मौदा, रामटेक तसेच कामठी एरियाला लागून असलेल्या क्षेत्रातल्या काही जनतेच्या विकासाच्या विषयावर मुद्दे मांडले होते. जवळपास 25 मुद्दे होते. त्यामधून रेल्वेचे मुद्दे होते, शेतकऱ्याचे विषय होते, आदिवासी भागातल्या लोकांच्या सिंचनाचे मुद्दे होते, असे वेगळे वेगळे मुद्दे होते. त्याच्यातून एक मुद्दा होता रामटेक परिसरामध्ये, मनसर रामटेक परिसरामध्ये स्टील प्लांट शक्य आहे, त्याच्यामुळे 2-3 हजार लोकांना रोजगार मिळू शकते. तर मित्रांनो, आता इलेक्शन वगैरे सगळं निपटलं आहे आणि काही घडामोडी आता अशा सुरू आहेत की आपण रामटेक परिसरामध्ये, मनसर रामटेक परिसरामध्ये तो स्टील प्लांट होणे शक्य आहे. आणि त्या संदर्भात आता आपण जर थोडीशी प्रयत्न केले आणि सगळे हारले जितले आजी माजी आमदार खासदार यांनी जर प्रयत्न केला आणि सकारात्मक भूमिका ठेवली तर मला असं वाटते की आपण तो मनसर रामटेक परिसरामध्ये खूप सोप्या पद्धतीने तो आणि थोड्याशा लोकांच्या सकारात्मक भूमिकेमुळे तो प्रोजेक्ट लागू शकते आणि चांगल्या प्रकारे ते 2-3 हजार लोकांना रोजगार मिळू शकते. तर मी त्याच्यावर जो काही अभ्यास केला आणि जे माझ्याकडे माहिती आहे की तो कसा शक्य होऊ शकते, या विषयाची माहिती मला असं वाटते की ते माहिती जनतेपुढे आणायला पाहिजे आणि लोकांनी कुठल्या प्रकारे त्याच्यात भूमिका घेतली तर तो प्रोजेक्ट आपल्या इथे साकारू शकते, हे काही माझ्या मनात संकल्पना आहे. आणि त्या सगळ्या संकल्पनाची, सगळ्या माहितीची सविस्तर माहिती मला असं वाटते लोकांपुढे ठेवायला पाहिजे. आणि त्याकरिता मी आज जसं आजपासून मी 2 दिवसात त्या विषयाची माहिती लवकरच सगळ्या लोकांपुढे सविस्तर माहिती या 2 दिवसात मी तुमच्यापुढे आणण्याच्या प्रयत्नात आहे. तरी आपण माझ्या पुढच्या व्हिडिओला, पुढच्या सूचनेला आपण लक्ष देऊन, ध्यान देऊन त्याच्यावर लक्ष ठेवा. मी लवकरच 2-3 दिवसात तुमच्यापुढे तो पूर्ण माहिती आणणार आहे. तरी आपण तो विषय कसा काय होऊ शकते आणि आमच्या परिसरातला त्या प्रोजेक्टमुळे विकास कसा होऊ शकते आणि त्या रामटेक किंवा मनसर आणि सोबत देवलापार, पवनी या सगळ्या भागातल्या लोकांना त्या प्रोजेक्टचा कसा फायदा होऊ शकते मी पूर्ण माहिती देणार आहे. आणि प्रोजेक्ट शक्य कसा होऊ शकते आणि शक्य होण्यासाठी काय तुमच्या आमच्या लोकांची त्याच्यात सक्रियता पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टीची तुमच्यापुढे मी लवकरच माहिती घेऊन येणार आहे. तरी आपल्याला परत माझी विनंती आहे की आपण माझी सूचना, माझ्या ह्या सगळ्या विषयाची माहिती मी 2-3 दिवसात तुमच्या पुढे आणणार आहे. तरी आपण त्या 2-3 दिवसात माझ्या पुढच्या सूचनेबद्दल आपण थोडासा लक्ष देऊन राहा, अशी माझी सगळ्या तुम्हाला विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.